अखेर स्वारगेट येथील अत्याचार प्रकरणामधील आरोपी दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. पोलिसांचा मोठा फौजफाटा, ड्रोन आणि डॉग स्क्वॉडची मदत तसेच ग्रामस्थांचा पाठिंबा. कसा होता दत्तात्रय गाडे याच्या अटकेचा थरार, याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सविस्तर माहिती दिली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पोलिसांची शोध मोहीम, ग्रामस्थांचं सहकार्य यामुळे स्वारगेट येथील अत्याचार प्रकरणामधील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. शिरूरमधील गुनाट या मूळ गावी पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. त्याला पकडण्यासाठी ड्रोन आणि डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली आहे. तीन दिवसांपासून पोलीस दत्तात्रय गाडे याचा शोध घेत होते. या प्रकरणी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन घटनेची माहिती दिली आहे. या घटनेचा तपास विविध पथकांकडून सुरू होता. पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवली जाणार आहे. चारशे ते पाचशे ग्रामस्थांच्या वतीनं आरोपीला पकडण्यात चांगला पाठिंबा मिळालाय. दीड वाजता आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. अटकेची प्रक्रिया पूर्ण झाली. न्यायालयामध्ये आरोपीला हजर केलं जाणार आहे. तपासासाठी एक विशेष पथकाची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
रात्री स्वारगेट बस टर्मिनलचे रेप प्रकरणी जे आरोपी होता त्यांना त्यांचे गावात गुनाट गावात पोलीस पथकांनी ताब्यात घेतले घेतले होते. त्या ऑपरेशन मागचे तीन दिवसापासून तिथे चालू होता. त्यामध्ये क्राईम ब्रांच चे वेगवेगळे पथक, स्वारगेट पोलीस स्टेशन आणि झोन टू चे वेगवेगळे पथक, आमचे हेडक्वार्टरचे रायट कंट्रोल प्लेटून आणि रिक्रूट्स असे मिळून अंदाजन पाचशे पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशनमध्ये मागचे तीन दिवसापासून होतो होते. आणि यामध्ये विशेष करून गुनाट गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशनमध्ये आम्हाला भेटला. यामध्ये आमचे डॉग स्क्वॉडनी वेगवेगळी ठिकाण त्यांना स्मेल दिल्यानंतर जिथे ते वास्तव्यात होता शुगरकेनचे खेतीमध्ये त्या वेगवेगळी स्पॉट्स ते डॉग स्क्वॉड्सनी दाखवली होती. आणि ड्रोन्स जे थर्मल इमेजिंग कॅमेराचे ड्रोन्स होते त्याचे कंटिन्युअस वापर करून त्यामध्ये पण त्याचे आरोपीचे ट्रेस लागला होता. या सर्व प्रयत्नानंतर काल एक वाजून दहा मिनिटाचे सुमारास आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपीला अटकची प्रक्रिया सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे पीसीआर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल. तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोळा करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी काल परवामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराचे घेण्यात आलेली आहे. निर्जन स्थळी असतील, एस टी स्टँड असतील, रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील, डार्क स्पॉट्स असतील, हॉटस्पॉट्स असतील, टेकडीचे स्पॉट्स असतील, त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे. महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहेत तिथे स्ट्रीट लाईट्सची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे फ्रेश रीत्याने क्यू आर कोड मॅपिंग करण्यात येऊन हे करण्यात महिला सुरक्षाविषयी हे आणखी जास्ती सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे. आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली, म्हणजे तीन दिवस झाली. खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन तेवीस सीसीटीव्ही कॅमेराज जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सीसीटीव्ही कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून दीड ते दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता. आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोनचे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते, परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता. काल शेवटी आरोपी भेटलेले आहे. यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पुणे पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो, त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरं आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे.
पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा, कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे. हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे. त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहते.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.